हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? स्वागत आहे तुमचं काजल्स किचनमध्ये. आजच्या रेसिपीमध्ये मी बनवणार आहे हेट्याचे फुलं. आमच्या आमच्या शहरामध्ये, आमच्या सिटीमध्ये ह्या फुलाला हेट्याचे फुलं म्हणतात. तुमच्या गावामध्ये, शहरामध्ये ह्या फुलाला कोणत्या नावाने ओळखतात कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चल चला स्टार्ट करूया. हेट्याची फुलं बनवण्यासाठी मी इथे घेतल्या आहे लसणाच्या चार पाच पाकळ्या आणि एक कांदा घेतला आहे आणि कोथिंबीर आणि हेट्याचे फुलं जे मी आता धुवून घेणार आहे. मस्त स्वच्छ पाण्यात धुवून घेणार आहे मी हे फुलं. हे खायला खूप छान लागतात. अंड्याची भुर्जी माहिती आहे ना, अंड्याची भुर्जी बस त्याच्यासारखी पूर्ण टेस्ट येते याची. म्हणून तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हे फुलं बाजारात मिळतात. आमच्या गावाकडं तर हे फुलं फुकटच मिळतात, पण इकडे विकत घ्यावं लागतात. त्याच्यामुळं मला खूप आवडतात म्हणून मी घेते. याच्या ह्याच्या कांड्या आहेत त्या मी काढून घेणार आहे. खेड्याकडं तर हे फुलं जसे तुरीच्या शेंगा, ओल्या तुरीच्या शेंगा, त्याची भाजी, त्याची शेंगा फुकटच मिळतात. शेती असता जिकडं खेड्यामध्ये वावर म्हणते आमच्या इकडं शेतीला, तिकडं शेंगा फुकट मिळते. इकडं सर्व विकत आणावं लागतं. त्याच्यामुळं थोडं भाजीपाला इकडं सर्व विकत आणावं लागतं सिटीमध्ये. खेड्यामध्ये आमच्याकडे फुलं फुकटच मिळायचे, घरोघरी राहतात ही फुलं, त्याच्यामुळं खूप मजा येते तिकडं खायला खेड्यामध्ये. कोथिंबीर मस्त बारीक कापून घेणार. मी हे लाल तिखटात करणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ह्या हिरवी मिरची किंवा लाल मिरची याच्यात हे करू शकता. थोडा लसूण मी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेते, लसूण आणि जिरं. हे तर झालं तयार. आता मी कापणार आहे फुलं, साफ करून घेणार आहे मधलं.
आता हिवाळा आहे त्याच्यामुळं भाजीपाला जास्त खराब नाही होत, उन्हाळ्यामध्ये लवकर खराब होतं, त्याच्यामुळं हिवाळ्यामध्ये भाजीपाला भरपूर खाऊन घ्यायचा. आणि हिवाळ्यामध्ये भाजीपाला भरपूर असतो आणि तो शरीराला लागतो पण, म्हणून भरपूर भाजीपाला खा आणि हेल्दी खा, हेल्दी राहा फ्रेंड्स. आणि हो, माझं हे नवीन चॅनल आहे, म्हणजे मी पहिल्यांदाच ओपन केलं हे चॅनल. मी कधी यूट्यूबवर माझं चॅनल नाही आहे, हे मी सुरू केलं आहे, तर त्याच्यामुळं प्लीज तुम्ही मला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा फ्रेंड्स. तुमचा सपोर्ट असेल तरच तरच मी समोर जाईल असं मला वाटते. म्हणून बहीण समजून, ताई समजून फुलं मस्त मी कापून घेतले छान मस्त बारीक. आणि आता याला कढईमध्ये बनवून घेते मी. आता टाकणार थोडं तेल, जास्त तेल नाही टाकायचं कारण ते फुलं ना ते दिसते तेवढे पण ते शिजल्यावर ना थोडेच होतात, त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये तेल जास्त होऊन जातं, म्हणून आधीच तेल थोडं कमी टाकायचं, तेल आणि स्पेशली मीठ. तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये कांदा कांदा मस्त छान आपल्याला गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा आहे, म्हणजे कांद्याचा जो फ्लेवर आहे तो तेलामध्ये मस्त मिक्स होतो आणि तो थोडं गोल्डन ब्राऊन झाला का त्याच्यामध्ये टाकून द्यायचा लसूण जिऱ्याचा पेस्ट, ज्या मी चार पाच पाकळ्या घेतल्या होत्या लसणाच्या त्या. नंतर टाकायचं थोडं मीठ, थोडं मीठच मीठ थोडंच टाकायचं, कारण त्या फुलाला त्याची स्वतःची एक टेस्ट असते, ते थोडे खारट असतात, त्याच्यामुळं मीठ थोडं कम. छान मिक्स करून घ्यायचं. लाल तिखट लाल तिखट थोडं घालायचं, म्हणजे माझ्या मुली पण खातात ना, त्याच्यामुळं मी थोडं घालते, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग घालू शकता. आणि आता हे फुलं पाणी नाही टाकायचं याच्यामध्ये, यालाच पाणी सुटते, नंतर ते एक दोन मिनिटात शिजून जाते, लवकर शिजतात. गॅसचा पण बचत होतं आणि खायला पण टेस्टी लागते. म्हणून तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि कॉमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला हे भाजी कशी वाटली. जे नॉन व्हेजिटेरियन आहे ना त्यांना त्यांच्यासाठी ही भाजी परफेक्ट आहे, म्हणजे जे अंडे खात नाही त्यांच्यासाठी, कारण की याची टेस्ट भुर्जी राहते ना, भुर्जीसारखी लागते अंड्याची चटणी. म्हणून तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास बरं माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण फॅमिलीचा सपोर्ट खूप महत्त्वाचा असतो आणि तुम्ही आणि तुम्ही ज्या माझी यूट्यूब फॅमिली आहात त्याच्यामुळं प्लीज मला चॅनलला सपोर्ट माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कॉमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की सांगा, तुमच्या भावना. बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला आवाज येत असेल रडण्याचा, ते माझ्या मुली आहेत, काही करायचं म्हटलं की त्यांचं सुरू होऊन जातं रडणं खेळणं, खूप जास्त मस्ती करतात ते, त्याच्यामुळं तुम्ही वाईट नका वाईट नका मानून घेऊ आणि सपोर्ट करा, म्हणजे माझं चॅनल ग्रो होईल, समोर जाईल. आणि समोर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे चॅनल समोर जाईल आणि मी जे समोर व्हिडिओ टाकणार त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. आणि याला मी एक मिनिट, एक किंवा जास्तीत जास्त दोन मिनिट शिजू देणार आहे आणि नंतर मग मी तुम्हाला दाखवणारच भाजी कशी झाली, खाऊन पण दाखवणार, कारण माझं अजून जेवण व्हायचं आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला खाऊन पण दाखवणार की ती भाजी कशी लागते. दीड दोन मिनटं झाले, आता मी बघणार आहे भाजी. भाजी पूर्ण शिजलेली आहे मस्त. बघा ती ती फुलं किती मोठे दिसत होती आणि त्या भाजी झाली तर ती पूर पार चिंबून गेला, एव एवढे एवढे फुलं भाजी एवढी झाली आहे. म्हणून तेल मीठ थोडं थोडंच कमी, आधीच कमी कमी टाकायचं, म्हणजे भाजीला पण मस्त लागून जाते आणि खारट किंवा जास्त तेल त्याच्यामध्ये दिसत नाही. तर मी गॅस बंद करून देणार आहे आणि आता माझ्या ताटामध्ये जेवण करणार आहे मी आता. तर तुम्हाला खाऊन दाखवते मी. म्हणजे आता खायचं कसं आहे ते सर्वांनाच माहिती आहे, पण टेस्ट टेस्ट करून दाखवते तुम्हाला. मस्त झालेलं आहे भाजी, खूप छान झाली आहे. तर फ्रेंड्स, आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि मला सपोर्ट करा चॅनलला सबस्क्राईब करून. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि माझ्या व्हिडिओचा फायदा तुम्हाला नक्की होईल याचे मी तुम्हाला आश्वास आश्वासन सॉरी आश्वासन प्रॉमिस करते ॲक्च्युली. आणि बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, हेल्दी खा, हेल्दी राहा. हिवाळा आहे, भरपूर भाजीपाला मिळतो, म्हणून भाजीपाला खा, हेल्दी राहा, मस्त खा, स्वस्त राहा. ओके बाय, काळजी घ्या.
वर झाले.